नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. क्रिकेट दिलसे. क्रिकेट दिलसे म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, भारतीय संघाने बॉर्डर गावस्कर ट्रॉफी पाचव्या कसोटी सामना हरल्यामुळे गमावलेली आहे आणि ऑस्ट्रेलियाने तीन एकने ही ट्रॉफी आपल्या नावाने केली आहे. जरी भारतीय संघ या दौऱ्यावरती हरला असला, तीन एकने हार स्वीकारावी लागली असली तरी देखील या दौऱ्यावरती भारतीय संघाच्या बाजूने काही पॉझिटिव्ह थिंग्स घडलेल्या आहेत. त्याच पॉझिटिव्ह थिंग्स मी आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी ज्या वेळेस भारतीय टीम ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती आली त्यावेळेस टीमचं संतुलन एकदम बिघडलेलं होतं. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे टीमचा कर्णधार रोहित शर्माचं फॉर्ममध्ये नसणं आणि त्याची कॅप्टनशिपची जी धार आहे ती अतिशय बोथट अशी झालेली होती. तर अशा परिस्थितीत ज्यावेळेस टीम दाखल होते एका बलाढ्य अशा टीमसोबत मॅच खेळण्यासाठी, मॅचेस खेळण्यासाठी, त्यावेळेस त्या टीमची अवस्था खरंच तुम्ही समजू शकता मित्रांनो. सायकोलॉजिकली तुमच्या टीमवरती मोठ्या प्रमाणात त्या गोष्टीचा इफेक्ट पडतो की तुमच्या टीमचा कॅप्टन फॉर्ममध्ये नसणं आणि त्याची कॅप्टनशिप ही पहिल्यासारखी नसणं. तर याच गोष्टीचा हंड्रेड पर्सेंट प्र परिणाम या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवरती झालेला आहे. ऑस्ट्रेलियन दौऱ्यावरती गेल्या गेल्या तुम्ही पाहिलं मित्रांनो, पहिला कसोटी सामना ज्यावेळेस बुमराह कॅप्टन होता त्यावेळेस तो अतिशय चांगल्या रीतीने भारतीय संघाने जिंकला. पण दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये पुन्हा रोहित शर्माची एंट्री झाली आणि त्या प-, तेव्हापासून भारतीय टीम हरत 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 गेली. It's okay. नंतर पाचव्या सामन्यासाठी रोहित शर्माने स्वतः स्वतःच टीमच्या बाहेर बसला आणि टीमसाठी सर्व काही असं म्हणून त्याने चांगलं उदाहरण सर्वांसमोर सादर केलं. पण या सर्वांमध्ये एक गोष्ट मिस झाली मित्रांनो, आणि ती म्हणजे टीमचं एकसंध होऊन एकत्रितरित्या प्रयत्न करून टीमला विजयी करणं. पण याच ऑस्ट्रेलियन दौऱ्यावरती सर्वात सुखद अशी घटना ती म्हणजे नितेश रेड्डी हा हिरा भारतीय संघाला गवसला, भारतीय क्रिकेटला मिळाला. खरं तर कपिल देव यांच्यानंतर भारतीय संघाला तसा ऑलराऊंडर मिळालेला नव्हता, पण जडेजा आणि हार्दिक पांड्या यांच्या रूपाने भारतीय संघाला खूप छान ऑलराऊंडर सध्या मिळालेले आहेत आणि त्यामध्ये भर पडलेली आहे ती म्हणजे नितीश कुमार रेड्डी या जबरदस्त अशा प्लेयरची. अतिशय सुरेख अशी गोलंदाजी आणि त्याच पद्धतीने सुरे सुरेख अशी फलंदाजी करणारा हा धाकड असा प्लेयर इंडियन टीमला मिळाला, तो म्हणजे याच ऑस्ट्रेलियन दौऱ्यावरती. आणि सध्या वर्ल्ड क्रिकेटमध्ये नंबर वनवरती असणारा जसप्रीत बुमराह यानेही या मालिकेमध्ये अक्षरशः ऑस्ट्रेलियन फलंदाजांची झोपच उडवून टाकली. प्रत्येक कसोटी सामन्यामध्ये, पाचही कसोटी सामन्यामध्ये जसप्रीत बुमराहनं अतिशय अप्रतिम अशी गोलंदाजी करून ऑस्ट्रेलियन फलंदाजीचं कंबरडच मोडलं.
पाचव्या कसोटी सामन्यामध्येही दुसऱ्या डावामध्ये जसप्रीत बुमराह जखमी झाल्यामुळे गोलंदाजीसाठी नाही आला आणि त्याच ठिकाणी ऑस्ट्रेलियन टीमचा विजय निश्चित झाला. जर बुमराह असला असता तर कदाचित भारतीय टीम जिंकू शकली असती. यावरून जसप्रीत बुमराहच्या गोलंदाजीचं महत्त्व कळून येतं मित्रांनो. याच खूप अवघड अशा ऑस्ट्रेलियन दौऱ्यावरती आणखी दोन खेळाडूंनी आपल्या कामगिरीने भारतीय प्रेक्षकांची मने जिंकली, ते म्हणजे रिषभ पंत आणि नौका यशस्वी जयस्वाल. पाचव्या कसोटी सामन्यामध्ये आपल्या कामगिरीच्या बळावरती बॅकफूटवरती गेलेल्या टीम इंडियाला समोर आणण्याचं काम ऋषभ पंतने खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं. जे इंडिया फाईटबॅक केलं ते ऋषभ पंतचा त्यामध्ये खूप मोठा वाटा होता. दोन्ही डावामध्ये परिस्थितीला अनुकूल असं पहिल्या डावामध्ये त्याने संयमी खेळी केली तर दुसऱ्या डावामध्ये अतिशय आक्रमक म्हणजे त्याच्या स्टाईलने फलंदाजी करून त्याने इंडियाला फ्रंट पोझिशनला आणून ठेवलेलं होतं. आणि यशस्वी जयस्वाल याची किती स्तुती करावी तेवढे शब्द कमी आहेत. तो नौका आहे पण असं वाटत नाही त्याचे शॉट पाहून की हा नौका आहे. गॉड गिफ्टेड प्लेअर आहे हा, जबरदस्त आणि क्रिकेटच्या बुकमधले सगळे शॉट त्याच्याकडे आहेत. जाता जाता मित्रांनो, रोहित शर्मासाठी ही चार शब्द. त्याने सांगितलं की मी सध्या निवृत्ती नाही स्वीकारणार, माझ्याकडे अजून क्रिकेट खूप बाकी आहे. सध्या माझी बॅट चालत नसली तरी याची गॅरंटी काय की ती बॅट दोन महिन्याने तीन महिन्याने नाही चालणार, म्हणजे मला अजून खूप क्रिकेट खेळायचं आहे आणि मी रिटायर होणार नाही. फक्त संघाच्या हिताच्या दृष्टीने मी हा सामना खेळत नाही आहे, हे रोहित शर्माने सूचित केलेलं होतं. आणि तसं आहे हे मित्रांनो, त्याची आज बॅट चालत नाही आहे म्हणून आपण त्याला तो खेळायला नाही पाहिजे अशा प्रकारचा सूर काढतो. पण ज्यावेळेस रोहित शर्माची बॅट चालते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के टीम इंडियाची विजयी निश्चित असतो. हे क्रिकेट आहे मित्रांनो, यामध्ये जीत आणि हार हे तर ठरलेलं असतंच, पण आपल्याला काय शिकायला मिळालं हे भारतीय संघाने थोडंसं आत्मचिंतन केलं तर पुढच्या दौऱ्यासाठी भारतीय संघाला ते खूप चांगलं होणार आहे. निश्चितच ऑस्ट्रेलियन संघाने चांगली कामगिरी केलेली आहे. असं म्हणता येत नाही की हे इंडियाची टीम कमजोर होती, पण असंही म्हणता येत नाही की ऑस्ट्रेलियाची टीम ही कमजोर होती. ऑस्ट्रेलियन संघाने खूप छान असा खेळ केलेला आहे, तसंच भारतीय संघानेही खूप चांगला खेळ केलेला आहे. पण ऑस्ट्रेलियन संघ होम ग्राउंडवरती खेळतोय, त्याचा खूप मोठा फायदा त्यांना झाला. त्यांना ते पिचेस माहीत आहेत, त्या खेळपट्ट्या माहीत आहेत, त्यामुळं तो एक प्लस पॉईंट त्यांचा झालेला आहे. असो, हा दौरा खूपच इंटरेस्टिंग झाला. खूप छान वाटलं की या दौऱ्याचं कव्हरेज करताना आणि तुमच्याशी त्याचं मनोगत व्यक्त करताना. आता पाहूया मित्रांनो, आपण इंग्लंड दौऱ्यासाठी टीम सज्ज होत आहे. ट्वेंटी ट्वेंटी सामन्याचंही समालोचन आपण करणार आहोत. पाहूया काय होतंय मित्रांनो. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.